महाराष्ट्रातलं एक असं मंदिर ज्याच्या उभारणीला तब्बल एक हजार वर्ष पूर्ण होत आहेत. महाराष्ट्रातलं एक असं मंदिर ज्याच्यावर त्याच्या निर्मितीची तिथी नोंदवून ठेवलेली आहे. आणि महाराष्ट्रातलं एक असं मंदिर जे सर्वात पहिल्यांदा भूमिशैलीमध्ये निर्माण करण्यात आलं, तेही आपल्या महाराष्ट्रात. महाराष्ट्रामधलं हे अतिशय प्रसिद्ध असणारं मंदिर म्हणजे अंबरनाथ येथील शिवमंदिर. आणि याच मंदिराची माहिती देण्यासाठी मी इथं उभा आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. महाराष्ट्रामध्ये भगवान शिवाची पूजा अर्चा ही मागील दीड ते पावणे दोन हजार वर्षांपासून सुरू आहे. तेर असेल, घारापुरी असेल, वेरूळ असेल, या ठिकाणी भगवान शिवाला समर्पित असणाऱ्या लेण्यांची आणि मंदिरांची निर्मिती झालेली. घारापुरी आणि वेरूळ इथल्या बऱ्याचशा लेण्या या भगवान शिवाला समर्पित आहेत. वेरूळ येथील बऱ्याचशा लेण्यांमध्ये आपल्याला शिवलिंग स्वरूपामध्ये किंबहुना मूर्ती स्वरूपामध्ये सुद्धा भगवान शिवाच्या विविध पौराणिक कथांचं अंकन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याचीच पुढं पुनरावृत्ती म्हणून किंवा याचीच पुढं री ओढत महाराष्ट्रामध्ये आलेल्या सर्व राजघराण्यांनी भगवान शिवाच्या अनेक मंदिरांची निर्मिती केली. वाकाटक राजघराण्याने तर भगवान शिवाची अतिशय सुंदर अशी बटू किंवा वामन स्वरूपातील एक मूर्ती निर्माण केलेली आणि ती प्रतिमा आज आपल्याला दिल्ली येथे असणाऱ्या राष्ट्रीय संग्रहालयामध्ये पाहायला मिळते. अतिशय सुंदर असणारी ही प्रतिमा मांडळ येथील उत्खननामध्ये सापडलेली होती. भगवान शिवाची ही मंदिरं बांधण्याचा प्रकार हा गुप्त काळ किंवा त्याच्या काही वर्षाआधीपासून या भारतात चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा वाकाटक राजे असतील, राष्ट्रकूट राजे असतील किंवा कलचुरी राजे असतील यांनी भगवान शिवाला समर्पित असणारी बरीचशी मंदिरं आणि लेण्यांची निर्मिती केली. पुढे या शिलाहार राजघराण्याचं राज्य या महाराष्ट्रावर आलं. या शिलाहार राजघराण्याच्या तीन मुख्य शाखा, त्यातील एक शाखा ही उत्तर कोकणाची किंवा ठाण्याची आणि या शाखेमध्ये जन्मलेल्या चित्तराज नामक राजाने, शिलाहार राजाने आणि त्याचा महामंडलेश्वर असणाऱ्या ममुन्नीराज किंवा मुनिराज या दोघांनी या मंदिराची निर्मिती केल्याचं आपल्याला बऱ्याचशा इतिहास अभ्यासकांच्या किंवा पुरातत्व संशोधकांच्या पुस्तकामधून वाचायला मिळतं. शिलाहार राजाच्या शासनकाळामध्ये निर्माण झालेल्या या अंबरनाथ मंदिरावर एका शिलालेखाचं अंकन करण्यात आलं होतं. हा शिलालेख सर्वात पहिल्यांदा सापडला टेरी नामक एका ब्रिटिश अभ्यासकाला. त्याने या शिलालेखाचा छाप घेतला. पुढे हा छाप डॉक्टर भवानलाल इंद्रजी आणि डॉक्टर भाऊदाजी लाड या दोघांनी वाचला आणि या दोघांच्या वाचनामधून या मंदिराच्या निर्मितीची तारीख मिळाली आणि ती तारीख होती दहा जुलै इसवी सन एक हजार साठ. आणि एक हजार साठ साली हे मंदिर निर्माण करण्यात आलं, ज्याला आता काहीच वर्षांनी तब्बल एक हजार वर्ष पूर्ण होणार आहेत. या मंदिराची निर्मिती ही शिलाहार राजाच्या काळात झाली. चित्तराजाने या मंदिराची निर्मिती केली. महामंडलेश्वर असणाऱ्या मुमुन्नीराज याने या मंदिराच्या निर्मितीसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये दानधर्म केला. अशा प्रकारची माहिती या शिलालेखामधून मिळते. या शिलालेखामध्ये आपल्या एका गावाची इंटरेस्टिंग नोंद आढळते आणि त्या गावाचं नाव सुद्धा वाचायला मिळतं. ते नाव आहे पाटपल्ली. पाटपल्ली नामक एक गाव अंबरनाथ मंदिराच्या परिसरामध्ये कुठेतरी होतं अशा प्रकारचा उल्लेख त्या शिलालेखामध्ये येतो. परंतु हे पाटपल्ली नेमकं कुठलं, या पाटपल्लीचं स्थान निश्चिती काय किंवा आजूबाजूच्या गावामध्ये कुठेही पाटपल्ली नावाचं एखादं गाव जुन्या काळामध्ये वास्तव्यात होतं का याच्याविषयी मात्र कुठलाही रेकॉर्ड आज आज आपल्याकडे उपलब्ध नाही. यामुळं मात्र पाटपल्ली हे गाव कोणतं का अंबरनाथचं जुनं नाव पाटपल्ली होतं का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न हे इतिहास अभ्यासकांना पडले आणि जनतेनं आपापल्या तर्काप्रमाणे याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला. अंबरनाथचं शिव मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामधलं हे सर्वात पहिलं मंदिर आहे ज्याच्यावर या मंदिराच्या निर्मितीची दिनांक करून ठेवलेली. हे मंदिर जरी भगवान शिवाला समर्पित असलं तरी या मंदिरावर आपल्याला वैष्णव त्याचबरोबर शाक्त संप्रदायातील बरीचशी शिल्प कोरलेली दिसतात. शाक्त संप्रदाय म्हणजे जो जो संप्रदाय देवींना मानतो, वैष्णव संप्रदाय म्हणजे जो संप्रदाय विष्णूला मानतो आणि शैव संप्रदाय म्हणजे जो संप्रदाय शिवाला मानतो. भगवान शिवासोबतच इथे भगवान विष्णूच्याही बऱ्याचशा शिल्पांचं अंकन केलेलं आहे. शाक्त संप्रदायातील सप्तमातृका असतील, पार्वती असतील, चामुंडा असतील, अशा प्रकारच्या अनेक स्त्री देवतांचंही अंकन या मंदिराच्या बाह्यांगावर केलेलं दिसतं. या मंदिराला एक मुखमंडप आहे, दोन अर्धमंडप आहेत, एक गूढमंडप किंवा ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण सभामंडप म्हणतो, पुढे अंतराळ आहे आणि सभामंडप किंवा मंडपापेक्षा पाच ते सात फूट सात फूट खाली गर्भगृहाची रचना केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिराची स्थापत्यशैली ही भूमिज शैलीतील आहे. भूमिज शैली ही मुख्य करून माळव्यामध्ये निर्माण झालेली, उदयास आलेली. एकावर एक छोट्या छोट्या शिखरांची केलेली रचना असणारे हे वैशिष्ट्यपूर्ण शिखर अंबरनाथच्या मंदिरावर आपल्याला पाहायला मिळतं आणि इतिहास अभ्यासकांच्या मध्ये कदाचित महाराष्ट्रातलं हे पहिलं मंदिर असावं जे भूमिज शैलीमध्ये निर्माण झालेलं आहे. या मंदिराच्या बाह्यांगावर भगवान शिवाच्या अनेक प्रतिमा कोरलेल्या पाहायला मिळतात. त्यामध्ये गजासूर वधमूर्ती आहे. गजासूर नामक एका असुरानं भगवान शिवाच्या लिंग स्वरूपामध्ये पूजा करत असणाऱ्या अनेक ब्राह्मणांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि ज्यावेळेस या सर्व भक्तांनी भगवान शिवाकडे आराधना केली, याचना केली, मदतीसाठी धावा केला, त्यावेळेस भगवान शिवाने त्या लिंगामधून प्रकट होत त्या गजासुराचा अंत केला. त्या गजासुराचं पूर्ण शरीर फाडलं, त्याची स्किन फाडली, ती आपल्या दोन्ही हातामध्ये पकडली आणि आपण उत्तरीय पांघरतो अगदी त्याच प्रकारे आपल्या अंगावर त्या हत्तीची स्किन पांघरून भगवान शिव काही कोस रागाच्या भरामध्ये पळत गेले. अशा प्रकारची पुराणकथा आपल्याला पुराणांमधून वाचायला मिळते. त्या गजासूर संहाराची या पुराणकथेचं एक शिल्प या मंदिरावर कोरलंय. अगदी तोच प्रकार होतो त्रिपुरासूर वधमूर्तीविषयी. त्रिपुरासूर तारकासुराचे तीन मुलं आणि या तीनही मुलांनी ब्रह्मदेवांकडे वर करून एक वरदान मागितलेलं होतं की आम्हाला अशा तीन वेगवेगळ्या शहरांची रचना करून द्या ज्या सोने, चांदी आणि लोखंडापासून तयार केलेल्या असतील आणि आमचे तीनही शहर ज्यावेळेस एकाच विशिष्ट मुहूर्तावर एकाच रांगेमध्ये येतील त्याच वेळेस एकाच शस्त्राने किंवा एकाच अस्त्राने जर आमच्यावर आघात केला तर आणि तरच आमचा नायनाट होऊ शकतो, अन्यथा आम्हाला कधीही कुणीही संपू शकणार नाही. आणि अशा प्रकारचा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडून मागून घेतला आणि ब्रह्मदेवाने सुद्धा स्वखुशीने हा वर या तीन असुरांना दिला, तारकासुराच्या तीन मुलांना दिला. मात्र या तीन असुरांनी देवी देवतांना प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. सर्व देवी देवता भगवान शिवाकडे याचना करण्यासाठी गेले आणि भगवान शिवाला या युद्धामध्ये सगळी मदत करण्याचं ठरवलं आणि भगवान शिव किंवा महादेव यावेळेस या तीन असुरांच्या विरोधामध्ये उभे राहिले. त्यावेळेस त्यांनी ज्या रथावर आरूढ झाले होते त्या रथाचं सारथ्य ब्रह्मदेवांनी केलं. त्या रथावर लावलेले चार घोडे म्हणजे चार वेद, त्या रथाला असणारे दोन चाकं म्हणजे चंद्र आणि सूर्य, भगवान शिवाच्या हातामध्ये असणारं धनुष्य म्हणजे मेरू पर्वत आणि त्याच्या भगवान आणि भगवान शिवाच्या हातामध्ये असणारा जो बाण आहे त्या बाणाच्या टोकावर भगवान विष्णू विराजमान झाले आणि त्या धनुष्याला लागणारी जी प्रत्यंचा किंवा दोर आहे ती म्हणजे वा वासुकीना. आणि अशा प्रकारे सर्व देवी देवतांनी एकत्र येत महादेवाच्या झेंड्याखाली या तीन असुरांच्या विरोधामध्ये युद्ध छेडलं आणि एका विशिष्ट मुहूर्तावर पौर्णिमेच्या रात्री भगवान शिवांनी आपल्या बाणाच्या साह्याने या तीनही पुरांचा, तीनही शहरांचा अंत केला, एकाच वेळेस अंत केला आणि आज आपण तो सण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरी करतो. आणि याच कथेचं, या पौराणिक कथेचं अंकन असणाऱ्या या मंदिरावरचं त्रिपुरासूर व वधमूर्ती किंवा त्रिपुरासूर संहार मूर्ती हे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि पर्यटकांना आकर्षित करणार आहे. महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या या अंबरनाथ मंदिराविषयीची सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट हीच आहे की या मंदिरावर याच्या निर्मितीची दिनांक कोरलेली आहे. त्याच्यानंतर या शिलाहार राज्यकर्त्यांनी या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक मोठी मोठी मंदिरं बांधली आणि त्यातीलच एक अतिशय सुप्रसिद्ध मंदिर म्हणजे कोपेश्वर येथे असणारं खिद्रापूरचं मंदिर. त्या मंदिराविषयीची माहिती आपण नंतर पुढच्या एपिसोडमध्ये घेऊच, पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.